खासदार बजरंग सोनवणेंना केजमधून मोठा धक्का. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे यांच्या होम पिचवरील अर्थातच केज मतदारसंघातील अल्पसंख्याक नेते हरुणभाई इनामदार, केजच्या नगराध्यक्षा सीताताई बनसोड, समाजसेवक आणि पत्रकार श्रीकांत जाधव यांच्यासह जनविकास परिवर्तन आघाडीचे सरपंच, उपसरपंच आणि शेकडो कार्यकर्ते उद्या राष्ट्रवादी अजितदादा पवार पक्षात प्रवेश करणार आहेत. उद्या वानखेडे स्टेडियमवर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, पक्षाध्यक्ष सुनील तटकरे, माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा पार पडणार आहे. यासाठी बीडवरून शेकडो गाड्यांचा ताफा रवाना झालाय.
असं काय झालं बजरंग बाप्पाचं तुमचं की आज तुम्ही राष्ट्रवादी पकडता?
लोकसभा निवडणुकीमध्ये जनविकास परिवर्तन आघाडीने पंकजाताईचं काम केलं. मी स्वतः मोदी साहेबांच्या स्टेज शेअर केला आणि अहोरात्र प्रयत्न करून इतिहासात तेवढी मतं पडले नसतील तेवढी मतं आम्ही सगळ्या गोष्टीचा मुकाबला करून पंकजाताईच्या पारड्यात टाकण्याचा आम्ही प्रयत्न लोकसभेला केलेला आहे आणि केजमधून त्यांना चांगली मतं देण्याचा त्यावेळेस प्रयत्न केला. आणि लोकसभे विधानसभेच्या वेळेस आम्ही एक आमचा मित्र साठे, जो सुरुवातीपासून माझ्या राष्ट्रवादी म्हणजे अजितदादांच्या संपर्कातला एक कार्यकर्ता आणि तो गरीब होता, होतकरू होता आणि गरीब असल्यामुळं आणि होतकरू असल्यामुळे तो माझा चांगला मित्र असल्यामुळं त्यावेळेस आम्ही त्याला जनविकासनं त्याला मदत केलेली आहे. परंतु जनविकासनं मदत करीत असताना समजा परळी मतदारसंघ असेल या ठिकाणी धनंजय मुंडे साहेबांना मदत केली आणि अशा पद्धतीनं विविध भागामध्ये जनविकास परिवर्तन आघाडी स्वतंत्र असल्यामुळं त्यांनी आपल्या व्यक्ती बघून त्या त्यावेळेस आम्ही त्यांना मदत केलेली आहे. परंतु आता जन मी सुरुवातीपासून एकोणीसशे नव्याण्णव पासून राष्ट्रवादीच्या मध्ये काम केलं चौदा पर्यंत, तर दादांची पद्धत आणि दादांचं कार्यकर्त्याला बळ देण्याचं हातोटी आणि विकासावरचं त्यांचं दृष्टिकोन हे सगळं वाखाणण्याजोगं होतं, हे आम्ही ते ज्ञात होतं, म्हणून आता आम्ही दादांच्या बरोबर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे.
निश्चितच आज आम्ही आम्ही जो विचार केला होता त्या विचाराची पूर्णता करत आहोत. गेली अनेक दिवसापासून तुम्ही महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि आमच्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री यांची काम करण्याची पद्धत पाहतच आहात आणि केज नगरपंचायत ही आमच्याकडे आहे आणि गावाचा विकास करण्यासाठी आम्हाला हा निर्णय घेणं मस्ट होता, म्हणजे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं झालं तो निर्णय घेणं, कारण की पालकमंत्री असल्यामुळे आणि त्यांची दादांची काम करण्याची जी पद्धत आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीची आहे. मग गावाचा विकास होण्यासाठी निधी आणणे असेल किंवा आमच्या कार्यकर्त्यांचे हातही मजबूत त्यांना पण उभा करण्यासाठीचा हा जो काही आमचा निर्णय होता तो आम्ही अजितदादा गटांसोबत, अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या गटासोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. कारण संपूर्ण कार्यकर्त्यांचा सन्मान होईल आणि सगळ्यांना कसं मान सन्मान देता येईल हे आमच्या डोक्यामध्ये होतच. आम्ही जनविकास परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून गेली अडीच वर्ष सत्ता ताब्यात आहे आणि काम करतो, पण कुठे ना कुठे आपण अतिशय चांगल्या पद्धतीने काम करायचं असेल, वेगवेगळे प्रोजेक्ट करायचे असतील तर हे अतिशय गरजेचं होतं आणि काम करण्याची पद्धत दादांची खूप चांगली असल्यामुळे निश्चितच आमचा केजचा विकास होण्यासाठी आम्हाला ते गरजेचं असेल आणि म्हणून आम्ही तो निर्णय घेतलेला आहे.
मात्र लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणूक बघितलं त्यावेळेस तर तुम्ही राष्ट्रवादी अ, शरद पवार गटाकडे झुकलेला होता. लोकसभा निवडणुकीत तुम्ही स्पष्ट भूमिका होती, तशी विधानसभा निवडणुकीत भूमिका होती.
हा, पण निश्चितच सगळं काम करीत असताना आमचा अभ्यास असा राहिला की आम्हाला जर केजचा विकास करायचा असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटामध्ये गेल्याशिवाय पर्याय नाही, असं आमचं सगळं कार्यकर्त्या कार्यकर्त्यांचं एकमत झालं की आता आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांसोबत गेल्याशिवाय मॅडम या ठिकाणी गावचा विकास होणार नाही. म्हणून आमचे नेते आदरणीय रमेशरावजी आडसकर साहेब असतील, आदरणीय अरुण साहेब असतील, इंगळे साहेब असतील, सगळ्यांनी एकमुखाने आम्ही केजचा विकास आणि सगळ्यांचाच विकास होण्यासाठी आम्ही अजितदादांच्या गटासोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे.
असणार आहे.
अ, काल आमची जनविकास परिवर्तन आघाडी अ, प्रमुख अरुणभाई इनामदार साहेब, नगराध्यक्षा सीताताई बनसोड यांच्या माध्यमातून तालुक्यातली, जिल्ह्यातली जनविकासच्या कार्यकर्त्यांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सर्वानुमते असं ठरवण्यात आलं की आपल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जर आपल्याला लोकांची कामं करायची असतील, त्यांची सेवा करायची असतील, त्यांचे प्रश्न सोडवायचे असतील तर आपल्याला खंबीर नेतृत्व नेतृत्व महाराष्ट्राचं आपले उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये काम करण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांची इच्छा झाली. त्यानंतर ग्रामीण भागाची देखील बैठक अरुण इनामदार साहेबांच्या माध्यमातून घेण्यात आली. त्या बैठकीमध्ये सर्वानुमते निर्णय घेण्यात आला की आपल्याला जर तळागाळातील लोकांना न्याय द्यायचा असेल, सर्व कार्यकर्त्यांना सक्षम करायचं असेल, तळागाळात लोकांना विकास करायचा असेल तर त्या अजितदादांच्या नेतृत्वामध्ये, भक्कम नेतृत्वामध्ये आपण त्यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे. आणि त्यामुळे आमचे नेते अरुणभाई इनामदार यांनी जो निर्णय घेतला आम्ही त्यांच्याशी खांद्याला खांदा लावून काम करणार आणि त्यांच्या सोबत आहोत. शेकडो कार्यकर्ते पुण्याच्या दिशेने या ठिकाणी रवाना होत आहोत.